आता वर गेल्यावर वेशभूषा करून आपले स्वागत करण्याकरता ती दारी उभी असेल. स्वागताध्यक्षांपेक्षा अध्यक्षाचाच मान जास्त असतो हं, असं आपण म्हणताच ती हसून काहीतरी मजेदार उत्तर देईल. असे मनोराज्य करीतच तो वर गेला. पण पाहतो तो पाहुण्यांच्या खोलीत दारात डोक्यावरती झिंज्यांचा भार सही सलामत सांभाळीत स्वयंपाक विशारद पांडुरंग उभा होता. इतक्यात तात्यासाहेब वर येऊन आराम खुर्चीत बसले. विजय कोचाच्या एका बाजूला अंग रेलून पडला. विजयनेच बोलायला सुरुवात केली. सुलभेचा फिरायचा नेम अगदी एक दिवस सुद्धा चुकत नाही वाटतं. इथं नाही ती. मग कुठे आहे? मुंबईला? हो, तीन महिन्यापूर्वीच हॉस्पिटलमधलं काम संपलं होतं ना. अधिक अनुभवासाठी मुद्दाम राहिली आहे ती. तुम्ही येणार म्हणून काल तार केली होती मी तिला. दुसरा कोणी असता तर मग असा शब्द त्याच्या तोंडातून गेला असता. निदान ती का आली नाही असा विचारणारी मुद्रा तरी त्याने केली असती. पण विजय अगदी शांत होता. त्या केशरचे वडील शिरगावचेच आहेत का? तात्यासाहेबांनी एकदम विचारलं. मराठी वर्तमानपत्र वाचित नाहीत वाटतं तुम्ही. मनोहरच्या त्या प्रकरणापासून इतकी शिराशी आली आहे मला या गावठी वर्तमानपत्रांची. टाइम्स शिवाय काहीच वाचत नाही मी बहुधा. संस्थानात कारखाना काढायला आला एक मनुष्य. कोण दक्षिणी आहे? तात्यासाहेबांच्या स्वरातच त्यांच्या मनात संशय प्रकट झाला होता. अहं, गुजराती. मनसुखलाल म्हणून मुंबईचा मोठा व्यापारी आहे. त्याची ही मुलगी. मराठी कशी आपल्यासारखी बोलत होती अगदी. मनसुखलालच्या तीन चार पिढ्या मुंबईतच गेल्या म्हणे. यावेळी तात्यासाहेबांच्या मुद्रेवर समाधानाची छटा का चमकून गेली हे विजयला कळेना. पण तो पुढे म्हणाला, भयंकर श्रीमंत आहे हा मनसुखलाल. ते दिसतच आहे. नाहीतर वाळवंटात पाणी ओतायच्या नादाला तो लागला असता कशाला? त्याचा कायदेशीर सल्लागार झालो आहे मी. काल तुम्हाला तार केल्यावर त्यांच्याकडे गेलो होतो या कामासाठी. केशरच्या आईची प्रकृती बरी नाही वाटतं, तेव्हा मुलीबरोबर मुंबईला कोणाला पाठवायचं विचारत होते शेठ. मी इकडे येतो हे कळताच माझ्याच गळ्यात पडलं हे काम. मग मेलनं का नाही आला? मनसुखलालजींचा व्यापारी बेत ना तो. मेलला गर्दी असते म्हणे खूप. विजय म्हणाला, ही ऐकलीत का बातमी? काय? या पलीकडच्या टेकडीवर कुठंतरी खोट्या नाण्यांचा कारखाना आहे असा संशय आला आहे पोलिसांना. तात्यासाहेबांच्या डोळ्यापुढे काल अपरात्री टेकडीकडे जाताना दिसलेले ते दोघे तरुण उभे राहिले. इतक्यात विजय उद्गारला, या कदमला जरा सांभाळून राहायला सांगितलं पाहिजे आता. का? बेकायदेशीर चळवळ करणारे काही तरुण सध्या इथं गुप्तपणे सभा भरवीत असतात असा संशय पोलिसांना आला असल्याची ही बातमी आहे आज. झाडाझडतीचं सूत्र लवकरच सुरू होणार असं दिसतं. तात्यासाहेबांना बंगाली क्रांतिकारकांचा फार पूर्वी वाचलेल्या गोष्टी आठवल्या. गीतेचे अनेक श्लोक म्हणत फासावर चढायला तयार असणाऱ्या तरुणांपैकी तर मुकुंद नाही ना? त्याची आणि सुलभेची इतकी जिव्हाळ्याची ओळख आहे याचा परिणाम काय होणार? तात्यासाहेब म्हणाले, खाली जाऊन येतो हं जरा.
विजय उठून खोलीतले फोटो व चित्रे पाहू लागला. त्याची निवड बहुधा सुलभेनेच केली असावी. चित्रांपैकी एक त्याला विशेष आवडले. बर्फ वितळून गेले आहे. सूर्यकिरण चमकत आहेत. त्याने आनंदाने पुढे पाहिले. सुलभेचा अलीकडचा एक फोटो तिथं लावला होता. त्याकडे पाहताना सुलभेच्या सहवासातले आतापर्यंतचे सर्व प्रसंग त्याला आठवले. त्यांचा स्नेहसंबंध अजून आंब्याच्या मोहरासारखा होता. मोहक, सुगंधी, पण केव्हा गळून जाईल याचा नेम नाही. हा स्नेह सफल होऊन त्याचे प्रेमात रूपांतर होईल की नाही हे पाहायची वेळ आता जवळ आली होती. त्याची इच्छा नसतानाही त्या फोटोशेजारी केशरची रेखीव मूर्ती अप्रत्यक्षपणे उभी राहिली. सुलभा सुंदर असली तरी ते सौंदर्य मानवी होतं. केशरचे रूप पाहून अप्सराही लाजल्या असत्या. त्याच्या मनात आले, सुलभेच्या डोळ्यात पाणी असेल, पण केशरच्या डोळ्यातून अमृत ओथंबून वाहत आहे. विजयच्या डोळ्यापुढे प्रवासातली केशर उभी राहिली. तिच्या साऱ्या बोलण्यातही लाडीकपणा होता. नुसत्या स्मृतीतून मोहकपणाचे कारंजे थैथै नाचत होते. सुलभा म्हणजे गुलाबाचं झाड, मधून मधून सुंदर फुले आलेली, पण ही काढताना काटे बोचल्याशिवाय काही राहायचे नाहीत. केशर मोगरीच्या वेलीसारखी होती, कळ्यांनी भरून गेलेली. तिची एक एक कळी वासाने धुंद करून टाकली आणि काट्याची भीती तर मुळीच नाही. विजयच्या मनात हा विचार येतो, कवी दुबळे असतात म्हणून कोकिळेवर कविता करत बसतात ते. घारीप्रमाणे अफाट आकाशात कोकिळा कधी विहार करील का? आणि घारीची झडप? विजयच्या मनात उठलेलं हे वावटळ नक्की कोणता मोड घेईल, पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्ते.